कागल-सातारा सहापदरीकरण रस्त्याचं रखडलेलं काम अखेर 2 वर्षांच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर पुन्हा सुरू झालंय. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्यक्ष पाहणी करून दिलेल्या कडक सूचनांनंतर ठेकेदार कंपनीनं युद्ध पातळीवर हालचाली सुरू केल्या आहेत. येत्या 30 जून 2026 पर्यंत पहिल्या टप्प्यातील उर्वरित 40% काम पूर्ण करण्याचं मोठं आव्हान रोडवे इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीसमोर असणार आहे. गेल्या 3 वर्षांपासून या महामार्गाचं काम विविध कारणांमुळे रखडलेलं होतं. काही कामं सुरू होऊन अर्धवट स्थितीत बंद पडली होती. मात्र आता शिरोली सांगली फाटा, HMT फाटा, MIDC Ambap आणि घुणकी परिसरातील बंद असलेली कामं पुन्हा सुरू करण्यात आली आहेत. तसंच कागल बस डेपो, KIT Ujalaiwadi आणि नागाव फाटा इथल्या उड्डाण पुलांच्या कामालाही गती देण्यात आली आहे. हे पूल पूर्ण झाल्यास कोल्हापूर शहर आणि औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या वाहतुकीचा ताण लक्षणीयरित्या कमी होऊन महामार्गाचं 60% काम पूर्ण झालं असलं तरी उर्वरित 40% कामात अनेक तांत्रिक अडचणी आहेत. टोप उड्डाणपूल 350 मीटर लांबीच्या या फ्लायओव्हरचं काम अत्यंत महत्त्वाचं आणि आव्हानात्मक आहे. कणेरीवाडी आणि लक्ष्मी टेकडी इथली भौगोलिक रचना आणि सततची वाहतूक यामुळं हे काम जोखमीचं मानलं जात आहे. तज्ज्ञांच्या मते ही कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी कंपनीला अतिरिक्त यंत्रसामग्री, कुशल मनुष्यबळ आणि कामाच्या शिफ्ट्स वाढवाव्या लागणार आहेत. सांगली फाटा ते उचगाव दरम्यानचा 3.5 किलोमीटरचा फ्लायओव्हर आणि बास्केट ब्रिज तसंच कागल इथल्या नवीन फ्लायओव्हरसाठीची निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. 1 जानेवारी 2026 पर्यंत या निविदा भरण्याची मुदत असून जानेवारी अखेरपर्यंत हे काम कोणत्या कंपनीला मिळणार हे स्पष्ट होईल. 17 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महामार्गाची प्रत्यक्ष पाहणी करून कामाचा आढावा घेतला होता. अपूर्ण कामामुळे होणारी वाहतूक कोंडी आणि अपघात लक्षात घेता त्यांनी ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळेच आता महामार्गावर यंत्रणा कार्यान्वित झालेली पाहायला मिळतीये.